एका बोरवेलमधून मोठ्या प्रमाणात पाणी आपोआप बाहेर येत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. नांदेड शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे जमिनीतील पाणी पातळी वाढली आहे. पाणी पातळी वाढल्यामुळे बोरवेलला भरपूर पाणी येत आहे. पण बाबानगर परिसरातील एका बोरवेलमधून आपोआप पाणी ओसंडून वाहत आहे. 2 दिवसापासून या बोरवेलमधून पाणी अविरत वाहत आहे. बाबानगरमधील सावित्रीबाई फुले शाळेच्या मैदानात हा बोरवेल आहे. मंगळवारपासून या बोरवेलमधून पाणी सुरू आहे. 2 दिवसापासून पाणी आपोआप बाहेर येत असल्याने या भागातील जमिनीतील पाणी पातळी वाढल्याचे दिसत आहे.
हे पाणी कमी आहे का? एका दारात पाणी आहे.
बराबर आहे.
लय कमाल आहे पाण्याचं, कमी आहे, पण काय होत आहे. तुम्हाला पाठीमागे राहायचं करा.
इकडं.